नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला स्पंजी रवा केक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. इथे मी घेतला आहे 2 कप बारीक रवा, 1/2 कप मैदा. मैदा चाळून घ्यायचा आधीच आणि दोन्ही चांगलं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे मी 1 कप पिठी साखर घेतली आहे. साखर मिक्सरमध्ये दळून घ्यायची आणि 1 कप दही घेतला आहे आणि दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आणि दही एकजीव व्हायला पाहिजे. आणि इथे 1/2 कप घेतला आहे मिल्कमेड. याच्याऐवजी कंडेन्स मिल्कसुद्धा वापरू शकता. आणि हे सगळं आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपण जो रवा आणि मैदा मिक्स केलेला ना तो टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. थोडीशी ताकद लावायला लागेल. जितकं फेटाल ना तितकं केक हलका होणार. आणि इथे मी दूध घेतलं आहे 1/2 कप, गरम करून थंड केलेलं दूध आहे. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 1/3 कप तेल घेतलं आहे. हे मी सनफ्लॉवर तेल घेतलं आहे आणि हे पण याच्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मेजरमेंटचा तिसरा कप आहे ना तो घ्या, जास्त तेल घालू नका. आणि सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण ठेवून अर्धा तास ठेवून द्यायचा आहे. केक टीन तयार करून घ्यायचा आहे. मी बटर पेपर याला लावून घेतला आहे आणि सगळीकडनं असं तूप लावलं आहे. आधी पहिलं तूप लावा आणि मग बटर पेपर ठेवा, मग तो चिटकून बसेल. आणि अर्धा तास झाला आहे आणि मिश्रण पाहू शकता एकदम असं फुललं आहे मस्तपैकी. आणि चांगलं परत मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं चांगलं मिक्स करायचं आहे. जितकं जास्त मिक्स कराल ना तितका केक हलका हलका होत जाईल. इथे घेतले आहे 1 चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा बेकिंग पावडर, 1 चमचा बेकिंग सोडा आणि हे सर्व टाकून आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पीठ हलकं होणार.
आणि इथे व्हॅनिला इसेन्स 1 चमचा. आणि परत 1 ते 2 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा केक भाजायच्या आधी 10 मिनटं ओव्हन गरम करून घ्यायचा, म्हणजे केक अगदी लवकर भाजला जातो. हे बघा, मिश्रण असं पातळ मस्तपैकी फेटून झालं आहे आणि किती पातळ झाले ते पाहू शकता तुम्ही. केक टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे सर्व. आणि असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातले बबल्स आहेत ते सगळे बाहेर येतात. आणि काजू किंवा टुटी फ्रुटीने सजवून घ्या, जे आपल्याकडे असेल त्याने सजवून घ्या. आता भाजायला ठेवूया. ओव्हनमध्ये भाजायला ठेवलं आहे आणि आपला केक तयार झाला आहे. अतिशय असा छानपैकी भाजून झाला आहे. आणि लगेच ओव्हनमधनं बाहेर काढून घ्यायचा आणि भांड्यामधनं पण बाहेर काढून घ्यायचा गरम गरम असतानाच. हे बघा, स्पंजी एकदम मस्त केक झाला आहे. आणि गरम गरम तुम्ही खायला घेऊ शकता हा केक. अशा पद्धतीने मी आता कापून दाखवते. तुम्ही हा केक नक्की बनवून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बेलचं बटन दाबा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.